नमस्कार मंडळी, मी मोनिका. सर्वांना शुभ सकाळ. तर मागील व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं की माझ्या देवघरात जो नारळ आहे त्याला कोंब फुटून आलेला आहे. तर त्या दिवशी तारीख होती तेरा जून आणि वार होता गुरुवार आणि आजचा दिवस आहे पाच जुलै आणि वार आहे शुक्रवार. तर त्यावेळेस कोंब फुटलेला तो साधारणतः एक ते दीड इंचाचा असावा, कारण नारळाला शेंड्या आहेत म्हणून मध्ये तो किती वाढला हे जरा सांगणं कठीण आहे. म्हणून एक ते दीड इंच तो मला वरती दिसत होता आणि आज एवढ्या दिवसानंतर साधारणतः हा दोन ते अडीच इंच वाढलेला आहे. नारळाची वाढ ही खूप सावकाश होते. तर बघा, साधारणतः तेरा जून ते आज पाच जुलै आहे, तर एवढ्या दिवसांनी हा एवढा वाढलेला आहे. वेळोवेळी मी याची अपडेट तुम्हाला देतच राहीन. आणि खरंच नारळाला असं वाढताना पाहणं हा एक वेगळाच आनंद आहे. तशी मला झाडांची खूप आवड आहे. झाडं, हिरवळ, फुलं सगळंच मला आवडतं, पण जागेअभावी शक्य होत नाही. पण निदान जेवढी कुंडीमध्ये लावता येतील तेवढी झाडं, फुलं झाडं लावण्याचा मी प्रयत्न करते. तर तुम्हीसुद्धा नक्कीच निदान दोन चार फुलझाडं असोत किंवा मग कुठलीही झाडं असोत ही वाढवायलाच हवी.